काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी बिनशक्त पाठिंबा जाहीर केला आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा जाहीर करणं म्हणजे हिंदुत्वाला भक्कम करणं आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देणं म्हणजे हिंदू राष्ट्राला भक्कम करणं आणि सगळे भगवाधारी एकत्र येऊन या राष्ट्राला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी अगर भक्कम करत असतील त्यासाठी आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा मनापासून मी आभार मानतो आणि हा भीमशांचा पाठिंबा ऐकल्यानंतर काल कलानगरमध्ये बर्नॉलचा का वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित झाला असेल कदाचित कलानगरमध्ये बर्नॉलचा तुटवडा जाणवला असेल एवढा बर्नॉलचा वापर झाला आणि म्हणूनच आज सकाळी उद्धव ठाकरेंचा कामगार ह्याला किती जळजळ होत होती किती मिरच्या लागल्या होत्या हे सरळ सरळ चेहऱ्यावर दिसत होत दोन हजार एकोणीस आणि चौदाला दोन हजार चौदाला स्वतः जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा देऊन स्वतःचे अठरा खासदार निवडून आणले विधानसभेमध्ये आमदार निवडून आणले तेव्हा यांना स्वतःबद्दल काही वाटलं नाही तेव्हा यांना स्वतःचा पक्ष हा नमोसेना झालाय असं वाटलं नाही पण काल आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर संजय राजारराव राऊत म्हणतो राव, राव, की हा नमो महाराष्ट्र नमो निर्माण पक्ष झालेला आहे मग तुमची उभाटा ही सिल्वर ओक सेना झाली आहे असं म्हणायचं का कारण त्या सिल्वर रोखच्या आदेशाशिवाय तुमचं पान पण हलत नाही आणि पाडगावकरांची कविता म्हणत असताना तुमचं आमचं सेम असत आणि त्याला सेम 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 म्हणणं याच्या गजल तुम्ही सत्तेसाठी हिंदुत्वाचा गेम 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 केला असं म्हणतं तर चालेल का म्हणून स्वतः मोदीजींचे गुणगान गायले देशहितासाठी मोदींबरोबर चौदा ने एकोणीस ला उभे राहिले तेव्हा हे बरोबर आणि दुसऱ्यांनी अगर आदरणीय मोदी साहेबांना देश हितासाठी पाठिंबा दिला तर मोठ्या वायफल बरोबर करत बसायची ही आता संजय राजाराम राऊ ही झालेली जुनी सवय झालेली आहे बोला महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे जे खोक्याचे एक राजकारण सुरू आहे त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शाह असल्याचं संजय राऊत खोक्यांची लूट कंटेनर घडून खोक्यांची लूट कोण करताय आणि खोक्यांची लूट करणारा सर्वात मोठा लुटारू हा कलानगर मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो ज्याला खोक्यांची भाषा सोडून त्याला काहीच कळत नाही त्यांनी दुसऱ्यांना खोकच्या बद्दल आरोप करणं हा फार मोठा जोक आणि विनोद आहे संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या मालकाच्या मातोश्रीच्या जमिनीच्या खांती किती खोके ठेवले आहेत काही टाईल बाजूला करून बघावेत खालती किती खोके ठेवलेले आहेत आणि मग आदरणीय मोदी साहेबांवर आणि भारतीय जनता पक्षावर खोक्यांचा आरोप करा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला पक्ष महाराष्ट्राच्या दुश्मना पाठिंबा देतोय त्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असं मनसेचं पावलं मराठी माणसाच्या हितासाठी हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निर्माण केलेली आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसेना ही कधी मुल्ला सेना झाली दाढी पुरवणाऱ्यांची सेना झाली एकनाथ शिंदे साहेबांनी अगदी साबूत ठेवली नसती तर या संजय राजाराम राऊतच्या मालकानी त्याचा धर्मांतर करून त्याची मुलगा सेना कधीच करून टाकली आम्ही स्वार्थासाठी कधीही भाजप सोबत राहिलो नाही असं संजय राऊत म्हणतो स्वार्थासाठी भाजप बरोबर राहिले नसते तर मग मातोश्री दोनच्या परवानग्या कशा मिळाल्या एवढे आमदार कसे निवडून आणले बाळासाहेबांना च्या नावाने तयार केलेलं स्मारकाच्या तयार केलेलं ट्रस्ट च्या नावाने जुना महापौर बंगला कसा खायला मिळाला असता डिशनरी मध्ये स्वार्थाचं खरं नाव हे उद्धव ठाकरे आहे म्हणून त्यांनी स्वार्थ स्वार्थपणाने कसं जगावं हे कोणाला आदर्श घ्यायचं असेल तर उद्धव ठाकरेंचं आयुष्य बघावं कारण का उद्धव ठाकरेंनी स्वतःचा स्वार्थ नसेल तर स्वतःच्या भावाला पण त्याला तिने किंमत दिलेला नाही आहे म्हणून हेनी भारतीय जनता पक्ष आणि स्वार्थ हे शब्द या उद्धव ठाकरेच्या त्या कामगारांनी तोंडातून कधीच काढू नये ठाकरे हे असं नाव आहे त्यांना कोणी झुकू शकत नाही उद्धव ठाकरेंना झुकवण्याचा प्रयत्न झाला पण ते झुकले नाही आम्ही सगळे बाळासाहेबांचे शिलेदार होणार उद्धव ठाकरे किती झुकले आणि किती वाकले महाविकास का आघाडीच्या काळात हे त्यांच्या गळ्यातला पट्टा बघितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळलं सकाळी जोपर्यंत दहा जनपत करून फोन यायचे नाही हे सकाळचा नाश्ता पण करायचे नाही डाळी मिशा पण करायचे नाही म्हणून झुकण्यामध्ये पीएचडी हे उद्धव ठाकरेंनी किती केलेली हे मानेच्या पट्ट्यावरूनच कळलं कारण का दहा जनपटचे तलवे चाटत चाटतच मान वाकली आणि इतकी वाकली के दस लागी। था था। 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 की शेवटी दसलोक मध्ये जाऊन सर्जरी करायला लागली दिल्ली दिल्लीमध्ये कायदा पायदळी तुटवला जातोय आणि केजरीवालांना मध्ये टाकून आता पुन्हा एकदा सरकार बरखास्त करण्याची मागणी भाजपकडून केली जाते याच्यावर संजय राऊत म्हणतात की देशातील जनता हे पाहते आणि याचा योग्य उत्तर देईल दिल्ली हायकोर्ट या विधू असलेल्या संजय राजाराम राऊतनी वाचावं हा कुठल्या अँगलनी संपादक कोणाला वाटतो हा कुठल्याही वृत्तपत्र कार्यालयामध्ये कारकून बनण्याचे पण लायकीचं नाही काल दिल्ली हायकोर्टनी सरळ स्पष्ट त्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे ते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांबद्दलच्या संबंधित असलेले सगळे पुरावे हे ईडीने जमा झालेले हे खरे आहेत त्यांनी त्या दारू घोटाळ्यामध्ये लिकर स्कॅनमध्ये त्यांच्या शंभर टक्के हात आणि इन्व्हॉल्वमेंट दिसत आहे आणि याच आधारे भारतीय जनता पक्ष दिल्लीनी आज सकाळी सरकार बरखास्तची मागणी केलेली आहे काल ईडीच्या कारवाईवर हायकोर्टनी शिक्कामोर्तब केलेलं आहे कोर्टाने के केलेलं आहे भारतीय जनता पक्षांनी केलेलं नाहीये म्हणून या संजय राजारामराव नावाच्या बावलटाला सांगित थोडं काहीतरी सकाळी बसून जजमेंट वाचवण्याची सवय कर आणि मगच आपण कर उत्तर मुंबईमधील सीट विनोद घोसाळकर यांना जाहीर केली होती मात्र चर्चा करून आता ती सीट काँग्रेसकडे जाते मात्र विनोद घोसाळकर यांनी आपण पूर्णत सपो पाठिंबा देणार असं देखील म्हटलं आहे आता दुसऱ्या लोकांना निर्माण सेना बोलण्याच्या अगोदर यांची उबाटा नावाची उद्धव गांधी सेना झाली आहे हे यांना कधीच कळलेलं नाही काँग्रेसच्या समोर हे लोक किती शास्त्रांग नमस्कार करतात किती नाक रगडवतात याचं उत्तर उत्तम उदाहरण आहे उत्तर मुंबईशी म्हणून अशी असंख्य उदाहरणं आहेत जे समोर हळूहळू दिसतील की हा पूर्ण धर्मांतर होऊन पूर्ण गांधीमय झालेले आहे मातोश्री ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका